उरणमध्ये पहिल्यांदाच खोपटा गावात किमया Beauty parlour यांनी नवीन एक ट्रीटमेंट चालू केलेली आहे. त्यामध्ये बऱ्याच अशा फॅसिलिटीज आहेत, जसं permanent hair remover, mould remover, tattoo remover. हे उरणमध्ये पहिल्यांदाच आहे. आणि ही जर तुम्ही व्हिडिओ त्यांना दाखवताय तर तुम्हाला अजून काहीतरी डिस्काउंट देण्यात येईल. तर फटाफट या, नक्कीच या दिवाळीसाठी. तर नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज आपण चाललोय खोपट्याला. खोपट्याला एक ब्युटी पार्लरची ओपनिंग आहे, तिथं चाललोय. तर मंचरा म्हात्रे ऑनर्स आहेत त्याच्या. तर बघूया आपण नक्की त्यांच्याकडे काय काय फॅसिलिटीज आहेत ते आपण आता तिथे जाऊनच बघूया. तर चला.
बाबा बाबा, आता तुम्हाला वाटलं असेल Nitesh नाही आहे, Nitesh पण आहे सोबत. तर चला जाऊया. आता आम्ही खोपट्याला जस्ट पोहोचलो. खोपटा ब्रिजवर एक समोरून एक रस्ता आहे, म्हणजे गावाच्या समोरून, आणि एक आहे इथनं कॉन्टिनेंटल कंपनी आहे ना तिकडनं, मग तिकडनं चालवतो आता मी. हे बघा, कॉन्टिनेंटलचे पाठून एक रस्ता आहे शॉर्टकट, तुम्हाला बरा पडेल तिकडशीच, म्हणजे जिथनं मेन एंट्री आहे तिकडनं. आमचा इकडनं शॉर्टकट रस्ता आहे, तुम्हाला समजणार नाही रस्ता. हा बघा, ही कंपनी आहे.
बघा, आम्ही पाठच्या साईडशी आता पोचताव जस्ट. कुठं आहे काय माहिती नाही. आपला मित्र थांबलाय, तुम्हाला लोकेशन समजेल. हा पाठचा कॉन्टिनेंटलच्या पाठचा रस्ता आहे. हे बघा, लोकेशन रस्त्यामध्येच आहे. अशी बिल्डिंग आहे. चल जाऊया.
सगळीजण आली परत बाहेर चला. नमस्कार, तर मी तेजस्वी. उरणमध्ये पहिल्यांदाच खोपट्या गावात किमया Beauty parlour यांनी नवीन एक ट्रीटमेंट चालू केलेली आहे. त्यामध्ये बऱ्याच अशा फॅसिलिटीज आहेत, जसं permanent hair remover, mould remover, tattoo remover. हे उरणमध्ये पहिल्यांदाच आहे आणि त्यांची दिवाळी स्पेशल ऑफर पण चालू आहे. तर तुम्ही नक्की विजिट करा खोपट्या गावात. तुम्हाला ऍड्रेस कॅप्शन मध्ये पूर्ण टाकते, त्यांची आयडी पण मेन्शन करते, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण टाकते. तर अजून अशा बऱ्याच फॅसिलिटीज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर काय काय आहे ते आपण ताईंना विचारूया.
नमस्कार, ही आहे IPL 3 in 1. ह्याच्यामध्ये hair remover, tattoo remover, skin आपली टायटनिंग वगैरे, लूज स्किन पडली तर ती टायटनिंग करू शकतो. ह्याच्याने सर्व आपल्या फॅसिलिटी ज्या आपल्या बॉडीसाठी आहेत त्या सगळ्या आपल्याला. आणि ही मशीन आहे ना, उरणमध्ये पहिल्यांदाच आपल्या खोपटे गावात आलेली आहे. बघा, व्हिजिट करा.
नक्कीच नक्की बघा गाईज, मशीन बघा. डॉक्टरांकडे ही मशीन असते, मी बघितलेली आहे. ही ताईने इथं अवेलेबल केलेली आहे.
आणि ही आहे हायड्रा. ही तर आपल्या सगळ्यांना माहितीच असेल. ही हायड्रा फेशियल म्हणून ही फेशियलला जाम फॉर्मला आहे. बघा, एकदा या, व्हिजिट करा.
आणि ही मशीन बघा, एवढा सेटअप केलेला आहे आणि ऑफर पण आहे ना त्याची काहीतरी आता.
हा, दिवाळी स्पेशल ऑफर आहे, त्याचा पण ते जे जे काय ऑफर आहेत, ऑफर प्राइस आहेत आणि काय काय फॅसिलिटीज आहेत त्याचे दोन्ही बॅनर मी खाली देत आहे, ते नक्की चेक करा आणि व्हिजिट करा आपल्या किमिया Beauty parlour खोपटे गावात. आणि ही जर तुम्ही व्हिडिओ त्यांना दाखवताय तर तुम्हाला अजून काहीतरी डिस्काउंट देण्यात येईल. तर फटाफट या, नक्कीच या दिवाळीसाठी आणि आपल्या सर्व सणांसाठी. आपण स्किनची एवढी काळजी करतो, एवढे पैसे संपवतो बाहेर, त्याच्यापेक्षा उरणमध्ये आणि आपल्या खोपट्या गावात जवळपासच आलेले आहे, तर नक्कीच त्याचा लाभ घ्या. नक्की या, नक्की विजिट करा, खूप जास्त व्हिडिओ शेअर करा, आपल्या माणसांना सपोर्ट करा. आपल्या माणसांनी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे तर नक्की त्यांना प्लीज सपोर्ट करा. ताईंनी पहिल्यांदाच उरणमध्ये ती मशीन अवेलेबल केलेली आहे, आपल्या उरणकरांसाठी फॅसिलिटीज त्या अवेलेबल केलेल्या आहेत, नक्की त्याचा लाभ घ्या. आणि ताई, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप जास्त शुभेच्छा. असेच पुढे जात जा, पुढे जा नक्कीच.
Thank you, तुमचा आशीर्वाद.
आणि आमचा सपोर्ट तर नेहमीच असेल ताईंना, तुमच्या पण सपोर्टची जास्त गरज आहे, तर नक्की या किमियाज Beauty parlour खोपटे येते. आजच ओपनिंग झालंय, आपण लवकरच डेमोसाठी येऊ, डेमो व्हिडिओ दाखवू आणि मग तुम्ही बघा कसा डेमो आहे तो आणि नक्की विजिट करा. चला तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.